स्वयंपाक करायचा चाललाय.
कढईतच वतायची लगेच.
कढई पेटव.
आयो आज अंडी करायच्यात होय,
अगं बाळा गॅस पेटव, कढई पेटवून तेल ओतून ती तळून घ्या आधी.
बुर्जी करायची का होय, का अंड्याच्या पोळ्या करायच्यात?
हा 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 हा.
नाही, अंड्याची पोळ्या करायच्या होत्या पण परत चेंज झालं. तिला मी म्हणलं मी कांदा चिरती तवर तू ती फोडून गॅस पेटव. तिला शिकवायचंय करायला. कसं झालंय आता सुट्टी तवरच, परत एकदा शाळा भरली की अभ्यासाला हे त्यांनी होत नाही मग, म्हणून म्हणलं आताच तिला शिकवायला घ्यायचं. तेल वाता त्यात दोन पाळ्या वाता,
कांदा माझा चिरून आता.
हम्म
कांदा बांधा परत आता ती तळून घ्यायची.
चाललंय असं करायचं. आणि इकडं आजी
तिला करायला शिकवायचंय. आजीच्या आजी भाकरी करणार, सगळ्यांनी एक एक काम वाटून.
आजी काय भाजी करायची हो तुला मग?
मला मटकी.
अयो दोन्ही वेळी समान फेवरेट का करता हेच कळत नाही.
काय काय हा
अरे बाळा
काय रे?
जेव्हा अंड्याची भाजी नसते तेव्हा तरी करायची मटकी.
सकाळ मटकी मोकळी करायची, कोंब आणाय ठेवल्यात.
अरे मटकी किती करणार आहे तू? काय करते ते दम तुला.
तिला तिला झाऱ्या द्या नाही तर काय
दोन्ही टायमिंग फेवरेटच भाज्या करतात आज. एखाद्या दिवस काय होतं दोन्ही टायमिंग न आवडत्या भाज्या होतात, दोन्ही टायमिंग आवडत्या भाज्या होतात एखाद्या वेळेस.
नाही. अरे ही सकाळ मटकी करायची की त्याला कोंब येते आणखी बांधून ठेवायचं.
आजीला आता करायची का थोडी आजी?
हा मला की
माझ्या वाटणीची कर थोडी मग.
काय अरे मी कसली करणार? मला कांदा चिर गळूल सांग.
बर बर चाललंय.
ए तिखट तुम्हाला एवढं लय झालं का?
हो बस झालं.
का लय होईल?
हो
नाही त्यांना नाही तिखट खाते, बस झालं.
न लय होईल का ती?
नाही राहू दे तेवढं.
हं.
चालला एका एकाला एक एक काम वाटून दिले पटापटा उरकायसाठी. ज्ञानेश्वरी तेल तापलं या, कांदा आजीकडे भाकरी करायच्यात.
तुझ्याकडं कांदा चिरायचा, माझ्याकडं
तेल तापलंय, ती फडके नको धरू, ह्यानी धरत जा, सांडशीन धर आणि गॅस कमी कर, लय वाढवलाय गॅस कमी कर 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 कर.
भाकरी कर. ते नको फडका हा खाली हातरू. नको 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 फडकं नको हा खाली हात पुसतो माणूस, पुसता येतो काढते फडकं.
हा बस. अगं नको हातरू खाली, त्या वत त्याच्यात ती
मग मला दुसरं फडकं द्या नाही का? ही खाली अंड सांडलं, पाणी सांडलंय.
नाही सांडत असून दे ती वत ते तेलात वत ती फोडलेलं वत. अण्णा दाखव की ती कशी करते भाजी, तिला शिकवते मी.
मला अंड्याची पोळी येते, बेसन पोळी येते.
आणि हलव पळीने नाही व्हायचं हलवाय दाद्या, झारा घ्यायचा.
झाले.
हा बरं
सर खालो पटपट, पोळी बनली त्याच्या आतमध्येच.
नाही बनत सांडचिनी धर.
नाही बघ नाही.
अण्णा तिला लय गडबडवू नको, तळून घेते ती आधी.
अगं मिठाचं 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 किती
ती तवा का तापाय टाकला नाही.
बुर्जी करायची मग तुम्हाला थोडक्यात सांगतो.
बुर्जी करायची पण ती आधी तळून घ्यायचं, मग कांदा भाजून परत ती टाकायचं, म्हणजे वाईट छान लागतं.
वास तर आला.
ओके एवढं मीठ.
आजीने सगळं काढून ठेवलं.
हा बस.
तळून घे चांगलं.
चाललंय असं करायचं.
आणि परत हो का
चाललाय बऱ्यापैकी स्वयंपाक साधा सोपा. काय वारं नाही, कावधान बेत नाही कशाचा आज.
आता वारं कावदान तुम्हाला सांगून यायचंय काय रातच्या गत? रात्री कसं काय पळायला लागलं,
रात्री खाया बसलं की सुरुवात आहे.
काय दिसाना ना काय व्हायला, लाईट गेली ना असं पत्रा वाजायला लागला, पार कोणी कुणाच्या भांड्यात पाय दिला.
हा
आज काय रेंज नाही, काय नाही.
लोकांना आता मस्तपैकी भाकरी करायची, लगेच जेवाय बसते पोरं.
आज वार येईन वाटतंय मला तर, कारण का आज पण आबाळ आलंय.
अरे काय सांगता येत नाही आता, पावसाचा दिवस पावसाचा दिवस चालू झालेत आता,
अजून जेरवाला आला नाही, जेरवाला यायचा आहे.
जरवाला यायच्यात. आणि मग शापूची भाजी छानपैकी आणली वरच्या शेतावर रानातलं, तर ती नीट करायची चालली या.
हो काय असं सगळं घट्ट झालं.
सकाळ आणला
आता आलो बरं.
दमाने हलवलंय, गडबड करू नको.
गॅस फुल कर की ती कवा वाजायची.
हा बस, मीच तिला कमी करायला सांगितलं.
तेल आहे ना उडतं बिडतं अंगावर त्यामुळे. बर चला, बाय बाय सगळ्यांना.
चला आज मस्त मस्त काय काय छान छान बेत चाललाय. आणि आज आमच्या ज्ञानेश्वरीच्या हातची भाजी खाणार आहे आम्ही सगळे. तिच्या पप्पा ह्याच्या पप्पाने सांगितलंय,
ह्याच्या आधी पण एकदा खाल्ली की.
माझ्या हातची पोळी सगळ्यांनी खाल्ली पहिली गोष्ट अंड्याची.
माझ्या हातची भाजी सुद्धा खाल्ली पण.
तिच्या पप्पाने सांगितलंय माझ्या पोरीला सगळा स्वयंपाक शिकवा.
बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.
Bye bye.